पप्पाचा.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, संध्याकाळची वेळ आहे आणि इथे बघा पाऊस बारीक बारीक चालू आहे आणि आभाळ पण थोडंसं भरलेलं आहे. तर जास्ती नाही पण थोडंसं वाटतंय अंधार. तर आता सगळ्यात सुरुवात मी करणार आहे स्वयंपाकापासून. तर आज ना सगळ्यांनी म्हणजे बोलले की व्हेज पुलाव बनव म्हणून. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी ना मी इथे ह्या काही भाज्या वगैरे कट करून घेतलेल्या आहेत आणि तयारी केलेली आहे. तर आता इथे मी सर्वात अगोदर ना खडे मसाले घेणार आहे. तर चार काळी मिरी, चार लवंग आणि त्यानंतर ना थोडीशी दालचिनीचा तुकडा घेणार आहे, हे बघा एवढा, आणि थोडीशी जिरे आणि त्यानंतर टाकणार आहे तेजपत्ता. तर तेजपत्ता ना इथे तीन ते चार तेजपत्ते घेतलेत मी. आणि आता हे खडे मसाले ना सगळ्यात अगोदर तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर इथे जे भाज्या कट केलेल्या आहेत तिथं ना मी कसुरी मेथी पण घेतलेली आहे थोडीशी. तर त्याच्यामुळे ना थोडंसं पुलाव भातचं जे टेस्ट आहे ती जास्ती वाढते. आणि इथे ना हे गॅस स्टोव जो आहे तो एक थोडासा खराब झाला आहे वाटतं मला, कारण की ना थोडंसं स्लो असं फ्लेम केली ना तर तो गॅस स्टोव बंदच पडतो आणि त्यामुळं बंद पडला होता, तर त्याला मी पुन्हा ऑन केलं. आणि त्यानंतर आता इथे कुकरमध्ये दोन चमचे तेल टाकलं आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये ना जे काही खडे मसाले घेतले होते ते खडे मसाले टाकले. आणि त्यानंतर ना इथे दोन मीडियम साईजचे मी कांदे उभे चिरून घेतले होते, तर ते कांदे पण आता व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. आणि थोडंसं कांदे ब्राऊन कलरचे झाले ना, म्हणजे हलके असं मऊ झाले ना, तर मग त्याच्यामध्ये पुढचे जे काही भाज्या वगैरे आहेत ते टाकणार आहे. आणि हे ना वैभव त्याला जेव्हापासून शाळेला सुट्टी पडलेली आहे ना तेव्हापासून म्हणजे ते टी व्ही सारखं टी व्हीचा आवाज येतो, त्यामुळं थोडंसं इग्नोर करा आवाज. आणि कारण की ना त्याला बाहेर वगैरे जाण्यापासून आम्ही मनाई केलेली आहे, त्यामुळं तो घरातच असतो आणि घरात अभ्यास जेवढा करायचा तेवढा करतो, पण नंतर ना बोर होतो, त्यामुळं टी व्ही वगैरे बघत बसतो. तर आता इथे कांदे थोडेसे मऊ झालेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना मी एक चमचा भरून आणि त्यानंतर थोडंसं वरती अजून मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे.
तर आता ही अद्रक लसणाची पेस्ट पण एकदम व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायची. तर त्याचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत त्याला फ्राय करायचं. आणि त्यानंतर ना याच्यामध्ये टाकणार आहे मी हे म्हणजे एकच टोमॅटो होता मीडियम साईजचा, तर थोडासा मोठा मोठा असा चिरला होता मी, जास्ती बारीक वगैरे कट केलं नव्हतं, थोडं थोडं मोठं असे काप केले होते त्याचे. तर आता टोमॅटो पण याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये ॲड करणार आहे मी हिरवी मिरची. तर म्हणजे चार हिरव्या मिरच्या होत्या तर त्याच्या ना अर्धे अर्धे तुकडे करून मी ह्याच्यामध्ये ॲड केले. आणि त्यानंतर इथे बघा ह्या भाज्या वगैरे घेतलेल्या आहेत. तर इथे थोड्याशा घेतल्यात फरसबीच्या शेंगा, त्यानंतर फ्लॉवर, त्यानंतर वटाणा, त्यानंतर कढीपत्ता आणि कसुरी मेथी. तर हे सगळं ना मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि याच्यामध्ये ना गाजर पण ॲड करू शकता, पण मी ना गाजर केली नाही ॲड, कारण की मला स्वतःलाच ती टेस्ट नाही चांगली वाटत. तर त्यानंतर इथे ना बटाटा घेतला होता, एक मीडियम साईजचा बटाटा, तर त्याला पण चिरलं होतं, म्हणजे मीडियम असं चिरलं होतं, तर बटाटा पण ॲड केला. तर आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना ते एक मिनटापर्यंत असं फ्राय करून घ्यायच्या तेलामध्ये. आणि त्यानंतर ना याच्यामध्ये टाकायचे आहेत पावडरचे मसाले. तर आता इथे मी पावडरच्या मसाल्यामध्ये टाकणार आहे अर्धा चमचा हळद. तर इथे बघा अर्धा चमचा हळद घेतली आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे धना पावडर एक चमचा भरून, आणि त्यानंतर टाकणार आहे जिरा पावडर एक चमचा भरून, हे बघा. आणि त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे गरम मसाला. ते हे आहे गरम मसाला, आणि गरम मसाला दोन चमचे ॲड करायचे आहेत. तर इथे बघा वापस तो गॅस स्टोव बंद पडलेला आहे. तर इथे बघा हां गरम मसाला मी दोन चमचे ॲड केले याच्यामध्ये. आणि आता बंद पडला गॅस स्टोव, तरी पण मी हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित आणि त्यानंतर मग गॅस स्टोव ऑन करते. तर सगळ्यात शेवटी इथे टाकणार आहे मी लाल तिखट. तर तिखट ना आपल्या आवडीनुसार घ्यायचं. तर इथे मी ऑलरेडी चार मिरच्या टाकलेल्या आहेत अर्धे अर्धे तुकडे करून. त्यानंतर इथे लाल चटणी जी आहे ती टाकली आहे याच्यामध्ये दोन चमचे, आणि जास्ती तिखट करणार नाही मी. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये ॲड करायचे दही. तर दही ना एक वाटी घेतलेली आहे, आणि दही जर नसली ना तर आपण लिंबू पण एक कापून त्याचा रस जो आहे तो टाकू शकतो, पण दही टाकली ना तर थोडीशी टेस्ट जरा जास्ती चांगली येते. तर इथे आता सगळं व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि फ्राय व्यवस्थित झालेलं आहे सगळं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे बिर्याणी मसाला. तर पुलाव मसाला भेटला नाही मला, त्यामुळं मी याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकला. तर सुहानाचा बिर्याणी मसाला होता. प्रत्येक बिर्याणी मसाल्याची वेगवेगळी चव असते आणि इथे मी एव्हरेस्टच वापरत असते, पण इथे भेटला तो सुहाना मसाला. तर याच्यामध्ये नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आणि त्यानंतर याला पण व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी ना आता याच्यामध्ये टाकणार आहे हे धुतलेले तांदूळ. तर तांदूळ ना साधारणतः अर्धा किलो असतील तांदूळ इथे. तर मी आपलं घरातमध्ये होतं त्यामुळे मी मोजून वगैरे घेतलं नाही, म्हणजे एक किलो अर्धा किलो असं हे नाही, तर अंदाजे अर्धा किलो तांदूळ आहे. जेवढं आपण तांदूळ घेतलं आहे ना तेवढंच मोजून त्याच्या दुपटीनं पाणी टाकायचं असतं पाणी टाकताना. त्यामुळं ना तांदूळ तुम्ही कितीही घ्या त्यात काही हे नाही, पण जेवढं तांदूळ घेणार तर एक टोप तांदूळ असेल तर दोन टोप पाणी टाकायचं. त्यामुळं ना भात एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट असा शिजतो, कच्चा पण राहत नाही आणि जास्ती गाळ पण होत नाही. तर तांदूळ टाकल्याच्या नंतर ना हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि आता याच्यामध्ये ना पाणी ॲड केलं आणि पाणी ॲड केल्याच्या नंतर आता याला झाकण लावून याची ना एक शिट्टी हो म्हणजे होऊ देणार आहे. पण त्या अगोदर नाही ते आपण एक गोष्ट विसरलो, तर ती म्हणजे मीठ. तर मीठ टाकायचं राहिलं होतं, तर इथे मीठ चवीपुरतं मीठ टाकलं, पण ते ना व्हिडिओ क्लिप व्यवस्थित आलीच नाही, कारण की स्टँड तुटला आहे माझा, त्यामुळं ना मीठ टाकताना जे होतं व्हिडिओ तर मोबाईल थोडासा हलला इकडे तिकडे आणि त्यामुळं तो व्हिडिओ तिथला कट करावा लागला मला. पण चवीपुरतं मीठ ॲड केलं मी. त्यानंतरच झाकण लावलं आणि आता एक शिट्टी होऊ देणार आहे. तर इथे बघा पाऊस कमी झालेला आहे आणि आभाळ तर भरलेला आहे पण पाऊस बंद झालेला आहे. तर आता इथे साहेब पण आले होते कामावरून आणि आता साहेब आणि वैभवदादा दुकानला जाणार आहेत. तर वडापाव खायचा होता अनुताईला, तर वडापाव आणायला चाललेत हे दोघं बापलेकं.
दिसते का? पुढे चाललीस काय माहिती?
ते चण्याची डाळ तर नेली असते. आणि इथे ना घरातलं बेसन पीठ संपलं होतं, तर चण्याची डाळ दळून आणायची होती. पण आता हे दोघं जण बाहेर गेले तेव्हा माझ्या लक्षात आलंच नाही ते सांगायचं.
वडापाव वडापाव.
तर इथे साहेब आणि वैभवदादा जाऊन वडापाव घेऊन येईपर्यंत मी पटकन जे काही भांडे वगैरे घासायला म्हणजे पडली होती स्वयंपाकाच्या टायमामध्ये, तर ती भांडी पण घासून घेतली आणि किचन पूर्ण पुसून पण घेतलं. आणि आता एक शिट्टी झाली की पुलाव भात पण लगेच शिजेल. तर कधी कधी ना साहेबांना म्हणजे भूक लागली ना तर ते कामावरून आल्या आल्या जेवायला झालंय का असं म्हणून विचारतात. त्यामुळं ना मी नेहमी ते येण्याच्या अगोदरच पूर्ण स्वयंपाक बनवून ठेवत असते. म्हणजे त्यांना जर भूक लागलेली असेल तर खातात, नाही तर मग थोडंसं उशिरानं खाल्लं तरी चालेल. पण असं होऊ नये की त्यांना भूक लागलेली असेल आणि त्या टायमाला जेवण रेडी नसेल. त्यामुळं थोडंसं ना मी लवकरच जेवण बनवून ठेवत असते. आणि असं पण ना संध्याकाळचं जेवण जे असतं ते थोडंसं लवकर केलेलंच बरं असतं. तर लवकर जेवण केलं तर मग थोडंसं आपलं लगेच आपण जेवले जेवलं झोपत नाही, हालचाल इकडे तिकडे फिरणं वगैरे होतं आणि त्यामध्ये ना जे खाल्लेलं आहे ते पूर्ण पचन होतं आणि त्यानंतर मग झोपलं तर काय हरकत नाही. पण आपण काय गलती करतो रोजच्या वागण्यामध्ये की उशिरा जेवण करायचं आणि उशिरा नाही जेवले जेवले लगेच झोपायचं.
तवा नाही म्हणून नाही लावा लावलं.
हो का? आम्हाला उलट आवडते.
मग तिला लावली ते म्हणले तेवढे. लावून दिलं असतं ना ते.
वडा वडापावपेक्षा ती हिरवी चटणी छान वाटते.
त्याचा घरात बनवायचं खायचं.
ते घरातलं नाही चांगलं लागत.
तर आता वडापाव खाऊन झाल्याच्यानंतर ना अनुताईने इथे झाडू मारायचं काम केलं. त्यानंतर कपडे सुकवायला स्टँडवरती टाकलेले आहेत. तर कपडे ना म्हणजे पाऊस दिवसभर बंद चालू बंद चालू होत होता, त्यामुळं कपडे ना एकदम असं कडक असे सुकले नाहीत. आणि थोडंसं जरी कपडे थंड असले आणि ते आपण तसंच ठेवले की मग त्याचा वास वगैरे येतो कपड्यांचा, त्यामुळं थोडे हलके हलके असं थंड आहेत कपडे, तर इथे सगळे स्टँडवरती सुकायला घातलेले आहेत. आणि त्यानंतर इथे घेतलेलं आहे जेवण. तर म्हणजे झाल्या होत्या सात साडेसातचा टाईम झाला होता. तर इथे अनुताई ना पापड भाजत होती. तर पुलाव भात होता, तर ना मी आणि वैभवदादांनी विचार केला होता की कोशिंबीर बनवायची, पण हे दोघं जण ना कोशिंबीर खात नाहीत अजिबात, त्यामुळं ना मग आमच्या दोघांसाठीच काय बनवायचं, त्यामुळं ना बनवले नाही. तर पापड भाजून घेतलेले आहेत. तर इथे बघा पुलाव भात एकदम टेस्टी झाला होता, छान झाला होता. आणि तुम्ही पण अशा प्रकारे एकदा करून बघा, साधा सिंपल असा पुलाव भात. तर आता इथे चाललंय आमचं जेवण, या तुम्ही पण जेवायला. तर फ्रेंड्स आता हा छोटासा ब्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.